दिनांक दहा ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रात्री आठ वाजता झूम लाईव्हवरती आपला रेकीचा कोर्स आहे. रेकी लेवल वन आणि लेवल टू याविषयी अधिक माहिती तुम्हाला ह्या क्रमांकावर मिळेल, तुम्ही नक्की संपर्क करा. रेकी जी ऑथेंटिक आहे, रेकीतून जे तुम्हाला अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी या कोर्समध्ये असणार आहे. रेकी म्हणजे काय हे समजून घ्या. रेकीचा उपचार, रेकीचा वापर स्वतःवर कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. इतरांवर कसा करायचा ह्या हे आपण पाहणार आहोत. डिस्टन्स रेकी कशी करायची, म्हणजे एखादा व्यक्ती लांब आहे तर त्याच्या फोटोवरून, त्याला कॉलवरून कशी रेकी द्यायची, ह्या सगळ्यांविषयीचा अभ्यासक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. भरपूर नोट्स आहेत, व्हिडिओज आहेत, भरपूर प्रॅक्टिकल व्हिडिओज आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, अभ्यास करायला मिळणार आहे. तर ऑथेंटिक रेकी शिकायची असेल, रेकीच्या सगळ्या ज्या काही कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची कन्सेप्ट आहे ते म्हणजे आपली शरीरातली ऊर्जा आणि या युनिव्हर्समधली ऊर्जा, ती देखील आपण खूप डिटेलमध्ये समजून सांगतो. सप्तचक्रांमध्ये सगळ्या ऊर्जा सामावलेल्या आहेत ज्या ह्या विश्वामध्ये आहेत. प्रचंड आपलं विश्व आहे, आपली आकाशगंगा एवढी प्रचंड आहे, त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे त्या सगळ्या ऊर्जेचा वापर करून आपण एखाद्याला हील कसं करायचं, स्वतःला हील कसं करायचं, हे सगळं आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की हे शिकून घ्या, कारण की हा अभ्यासक्रम किंवा ही विद्या आपल्याला समाज उपयोगाची आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही फ्युचरमध्ये आपल्या सर्वांना उपयोगात येणार आहे. तुम्ही जेवढ्या लवकर रेकी शिकाल, जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल, तेवढं तुम्ही इतरांवरती लवकर उपचार करू शकाल. या कोर्सला ॲडमिशन नक्की घ्या. अधिक माहितीसाठी ह्या क्रमांकावर संपर्क करा. All the best.